सप्टेंबर संपल्यानंतरच या 5 राशींचा नशीब चमकणार. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सप्टेंबरचा महिना संपत चाललाय आणि ज्यांना वाटतंय की आयुष्यात काहीही बदलणार नाही, त्यांच्यासाठी ही वेळ आहे एक नवा अध्याय सुरू करण्याची. जीवनात काही क्षण असतात जे अचानकच बदल घडवून आणतात. काही योग, काही ग्रहस्थिती आणि काही दिव्य कृपा आपल्यासाठी असे क्षण तयार करतात जे आपल्याला नवीन संधी, आनंद आणि समृद्धी देतात. आज आपण चर्चा करणार आहोत 5 राशींबद्दल ज्यांचं सप्टेंबर संपल्यानंतर नशीब प्रचंड चमकणार आहे. या राशींच्या लोकांचं जीवन यश, प्रेम, संपत्ती आणि मानसिक समाधानाने भरून जाईल. 1. वृषभ. वृषभ राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा महिना खूपच आव्हानात्मक राहिला असेल. आर्थिक अडचणी, मानसिक ताण आणि नोकरीतील बदल हे तुमचं मन खूप भारावलं असेल. पण काळजी करू नका. सप्टेंबर संपल्यानंतर तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडून येणार आहेत. आर्थिक प्रगतीसाठी नवे मार्ग उघडतील. काही दिवसांपासून थांबलेले प्रकल्प यशस्वी होतील. कुटुंबीय आणि मित्रांसोबतचे नाते अधिक बळकट होईल. जुने वाद मिटतील आणि प्रेम वाढेल. स्वतःवरील विश्वास वाढेल. आधी घाबरणारे निर्णय आता आत्मविश्वासाने घेऊ शकता. वृषभ राशीचे लोक हे सहनशील आणि मेहनती असतात. या योगामुळे मेहनती कामांना योग्य फळ मिळेल आणि जीवनात आनंदाच्या क्षणांचा अनुभव घेता येईल. 2. कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना भावनिकदृष्ट्या जरा कठीण होता. काही अपयश, मानसिक ताण आणि धकाधकीमुळे जीवनात स्थिरता कमी जाणवली असेल. पण लक्षात ठेवा, प्रत्येक अंधारा रात्रीनंतर सूर्योदय होतो. तुमच्या आसपासच्या वातावरणात सुधारणा होईल. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होईल. जोडीदार किंवा प्रियजनांसोबत गोडवे, प्रेमळ क्षण अनुभवता येतील. अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो, ज्यामुळे घर आणि वैयक्तिक आयुष्य सुसंपन्न होईल. कर्क राशीच्या लोकांना थोडी संयमाची गरज आहे. सप्टेंबर संपल्यावर आलेला योग तुमच्या धैर्याला बळ देईल आणि जीवनात एक नवीन अध्याय सुरू करेल. 3. कन्या. कन्या राशीच्या लोकांसाठी सप्टेंबरचा महिना संघर्ष आणि मेहनतीचा होता. कामात अडचणी, मनोबल कमी आणि मानसिक ताण हे अनुभवले गेले असतील. पण आता बदलाची वेळ आली आहे. नवीन प्रोजेक्ट्स यशस्वी होतील, बॉस आणि सहकाऱ्यांकडून मान्यता मिळेल. धनलाभ, अचानक आर्थिक फायद्याचे योग आहेत. काही दिवसांपासून थांबलेले पैसे किंवा लाभ आता तुमच्याकडे येतील. मानसिक ताण कमी होईल, शरीर आणि मन दोन्ही सशक्त होतील. कन्या राशीच्या लोकांसाठी हा योग म्हणजे मेहनत आणि धैर्य याचे योग्य फळ मिळण्याचा संकेत आहे. जे आधी घाबरत होते आता आत्मविश्वासाने निर्णय घेतील. 4. धनु.
धनुराशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना थोडा उलटसुलट अनुभवला गेला असेल. काही प्रोजेक्ट्स वेळेत पूर्ण होणे, नोकरीत बदल किंवा आर्थिक अडचणी हे अनुभवले असतील. पण आता सकारात्मक परिवर्तन येणार आहे. व्यावसायिक किंवा शैक्षणिक प्रवासातून मोठे लाभ मिळतील. अचानक धनलाभ होईल. नवे व्यवसाय किंवा नोकरीसाठी संधी उघडतील. योगामुळे मन शांत होईल आणि आध्यात्मिक उन्नती होईल. धनु राशीच्या लोकांचं जीवन हे साहसाने भरलेले असते. या योगामुळे तुम्ही नवीन ध्येय साध्य करू शकाल आणि मनासारखे यश मिळवू शकाल. 5. कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी सप्टेंबर महिना मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या थोडा आव्हानात्मक होता. काही अडचणी, ताणतणाव आणि अपयश अनुभवले गेले असतील, पण सप्टेंबर संपल्यावर तुमच्या जीवनात सकारात्मक फळ मिळेल. मित्र आणि कुटुंबीय यांच्यासोबत संबंध अधिक गोड होतील. कामात नवे प्रोजेक्ट सुरू होतील आणि यश मिळेल. अचानक आर्थिक लाभ आणि व्यावसायिक वाढ होईल. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा योग म्हणजे मेहनत, धैर्य आणि संयम याचे योग्य फळ मिळण्याचा योग आहे. तुमचे प्रयत्न आता फळ देऊ लागतील. सप्टेंबर संपल्यानंतर या राशींचा नशीब चमकणार आहे आणि या योगाचा लाभ घेण्यासाठी फक्त धैर्य, संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जीवनात आनंदाचे आणि समृद्धीचे क्षण लवकरच अनुभवायला मिळतील. श्री स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.